आपली कशा पद्धतीने चालणार आहे आता हा मोठा कार्यक्रम काय आता येणाऱ्या कालावधीमध्ये खऱ्या अर्थाने आता नगरपालिका सध्या सगळीकडे वारत चालू आहे साधारण नऊ नगरपालिका एक नगरपंचायत असे साधारण दहा नगरपालिकांच्या आणि नगरपंचायतीच्या निवडणुका जाहीर झाल्यात काल अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस होता आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही वाई खंडाळा वाई पाचगणी महाबळेश्वर मलकापूर म्हसवड रहमतपूर अशा नगरपालिकांमध्ये आणि काही नगरपालिकांमध्ये आमच्या काही ठराविक सदस्यांनी असे आम्ही निवडणुकीला काल अर्ज दाखल केलेत आणि निश्चितपणाने फार चांगल्या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेसला अजितदादांच्या नेतृत्वाखाली सगळीकडे प्रतिसाद मिळतोय आणि मोठं यश आम्ही यामध्ये प्राप्त करू येणाऱ्या त्यानंतरचा दुसरा टप्पा राहणार आहे तो जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा राहणार आहे कोरेगाव तालुका हा नेहमीच आ... साहेब आणि पवार साहेबांच्या विचारांनी नेहमीच आजपर्यंत चालत आलेलं आहे आणि हि तर राष्ट्रवादी काँग्रेसची पाळंमुळं फार ग्रामीण भागामध्ये तळागाळा पण गेलेली आहे दुर्दैवाने काही वर्षापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसचं विभाजन झालं पण तरीसुद्धा हिथ येथील ग्रामीण भागातला सगळा जो कार्यकर्ता आहे आणि येथील जनता आहे ती राष्ट्रवादी काँग्रेसला मनापासून राष्ट्रवादी काँग्रेसच्या विचारावर प्रेम करणारी आहे मग कैलासवासी आमच्या लक्ष्मणराव पाटील तात्या होते त्यांच्या विचाराची या भागामध्ये सगळीकडं आपल्या माणसं आहेत आणि त्या त्या माध्यमातून आम्ही येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यासुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून जे पक्ष समविचारी पक्ष आहेत ज्यांचे आमचे वैचारिक कि म्हणा किंवा इतर स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांचा ज्यांच्याकडं युती होण्यासाठी किंवा त्या एकत्रितपणे निवडणूक लढण्यासाठी कार्यकर्त्यांचा जिकडं कल असेल त्या पद्धतीने सगळ्यांचा अंदाज घेऊन सगळ्यांशी चर्चा करून आम्ही या संपूर्ण कोरेगाव तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पंचायत समिती आणि जिल्हा परिषद या दोन्ही ठिकाणी जास्तीत जास्त जागांच्या आम्ही आमच्या उमेदवारी आम्ही जाहीर करू याच माध्यमातून दोन दिवसापूर्वी असं कळतं की श्रीमंतरामराजे नाईक दोनशे बाळले होते पक्ष प्रवेशाची चर्चा ही खरं म्हणजे अजितदादा सुनील तटकरे ह्या वरिष्ठ पातळीवर चालू होती आणि ह्या नगर पालिका संपल्यानंतर त्यांच्या प्रवेशाचा कार्यक्रम करायचा असा साधारण दिल्लीमध्ये सॉरी मुंबईमधील बैठकीमध्ये त्या पद्धतीची चर्चाही झाली होती परंतु रामराजेंचा थोडासा आग्रह असा होता की आम्हाला नगरपालिकेला आता आम्हाला घड्याळ चिन्ह द्यावं आणि आमच्याकडं जे पूर्वी आजीदादांच्या बरोबर जे फलटण तालुक्यामधील जे कार्यकर्ते राहिले होते मागच्या विधानसभेला आणि त्यानंतरच्या कालावधीमध्ये त्या लोकांचं म्हणणं होतं की घड्याळ आम्हाला द्यावं अशा पद्धतीचं थोडं वैचारिक तिथं मतभेद होते आणि त्याच्यामुळं ह्या इलेक्शन झाल्यानंतर आपण याच्यावर बसून निर्णय घेऊ अशा पद्धतीची चर्चा झाली होती परंतु दुर्दैवाने म्हणा किंवा काय पण मला कालच कळालं की त्यांनी धनुष्याच्या चिन्हावर त्यांची काही माणसं फलटण नगरपालिकेमध्ये राजे म्हणून धनुष्याव त्यांनी उभा केलेला त्याला दिसत आहे याच माध्यमातून सुपुत्र असणारे राजूपात भोसले यांचा त्यांचा गट सोडून या गटामध्ये कार्यक्रम घेण्याचा काय माणस आहे आपले राजू काकांचा आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा ते अजितदादांच्यावर पवार पवारसाहेबांच्या प्रेम करणारे कार्यकर्ते आहेत आणि पूर्वी सुद्धा त्यांच्या मंडळी ह्या जिल्हा परिषदच्या आपल्या किनई गटामधून त्या जिल्हा परिषदच्या सदस्या राहिलेल्या आहेत त्यानंतर जिल्हा परिषदच्या सा बाल महिला बालकल्याणमध्ये त्यांनी सभापती म्हणून पाच वर्ष अतिशय चांगलं काम केलं आहे आता जो सातारोड जिल्हा परिषद गट आहे तो आ, त्या गटाचं विभाजन झालेलं आहे आणि बऱ्यापैकी गावं काही त्यांच्या जी जुन्या जिल्हा परिषद गटामधील होती ती गावं ह्या वाठा स्टेशन ह्या गटामध्ये त्यातली काही गावं आलेली आहेत आणि राजू काका हे व्यक्तिमत्व असं आहे की सगळ्या कोरगाव तालुक्यातील सगळ्या कार्यकर्त्यांच्यात मिसळणारं आणि सगळ्यांशी चांगले संबंध ठेवणारं ते व्यक्तिमत्व आहे आज वाठासारख्या बाजारपेठेच्या ठिकाणी त्यांनी त्यांचा तेन वाढदिवसाचा एकसष्टीचा कार्यक्रम घेतला हा निश्चितपणाने भविष्यातल्या राजकीय घडामोडींसाठी असण्याची शक्यता तर आहेच पण त्याही पेक्षा त्यांचा सगळीकडे मित्रवर्ग फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि त्यांच्या आग्रहामुळे सुद्धा आजचा हा कार्यक्रम आपण पाहिला फार मोठ्या प्रमाणात या सगळ्या भागामधील माणसं त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आज इथे आली होती कुणबी कुणबी मराठा हे आरक्षणाबाबत आता परवा प्रेस कॉन्फरन्सच्या ठिकाणी झाले आणि त्याच्यामध्ये सर्व पक्षीय मराठा लोक या ठिकाणी उपस्थित होते ते म्हटले की आम्ही कुलबीचा इथे गोष्ट चालू देणार नाही

विजयी होईल असा चेहरा आपल्याला नेहमी निवडायचा असतो की ज्याच्यावर पक्षाच्या उमेदवाराचा विजय होईल अशाच उमेदवारांना पक्ष प्राधान्य देतो आणि अजूनही आमच्या पक्षाचं त्या बाबतीतलं धोरण जाहीर झालेलं नाही आहे पण जिथं सक्षम लोक आहेत आणि जी निवडून येण्यास पात्र आहेत अशाच उमेदवारांना पक्ष प्राधान्य दे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सर्व जाती जमातींना बरोबर घेऊन चालणारा पक्ष आहे त्यामुळं आम्ही कुठल्याही ह्याच्यात असे मतभेद काही करत नाही सर्व जाती समाजांना बरोबर घेऊन चालणारा पक्ष असल्यामुळं त्या पद्धतीने निश्चितपणाने येणाऱ्या इलेक्शनमध्ये जिल्हा परिषद असेल पंचायत समिती असेल त्याप्रमाणे उमेदवार होत्या युती पद्धतीची आपण महायुतीच्या घटकात माहिती बरोबर असेल का ज्या हो पक्षांशी आमची सन्मानपूर्वक तडजोड होईल आणि राष्ट्रवादी काँग्रेसला अजितदादांच्या आमच्या पक्षाला जे सन्मानाने आणि चांगल्या जागा देतील त्या माणसांशी आमची युती होईल